पुढे चालले. मेन आहेत आमच्या सासूबाई सोबत आहेत सगळ्यांच्या, त्यांच्या करत नाही तेवढ्या याच्या मागे लागले. अगं चल ग चल, ते परत नाहीच आहे पिक्चर, तीन ते सातच आहे, मग कुठं सुट परत जातो तुझ्या नवऱ्या.
हो, मग नवऱ्याबरोबर पण जायचं होतं ना. हो, मग तेच ना, आता उद्या गेलो असतो ना.
झिम्मा तीन काय, आम्ही झिम्मा दहा पण करून टाकले.
आम्ही रोजच झिम्मा करतो, तारेवरची कसरतच असते.
बस. चार चार दिवसात आम्ही पंधरा दिवस जग
खूप छान बोध होता. किती पण लाईफमध्ये कितीही अडचणी आल्या तरी नेहमी खुश राहायचं.
खुश राहायचं माझ्यासारखं.
त्याच्यामुळे असं अटॅच झालं की अरे त्या मैत्रिणी मैत्रिणीमध्ये आपणच आपल्याला शोधत होतो
आवडलं हो, मस्त.
मज्जा.
ना, त्याच्यामुळे हा.
मैत्रिणी भेटतात त्या बहिणीसारख्या सगळ्या. अय्या रेखा, पण हे खूप त्रास देते.
मग बरोबर आहे.
तुमची घाई काही अडचण असले पण मैत्रिणी हवया. मैत्रीण असले की ती एक फिलिंग. आणि सुचवलंय कैगाचा ब्लॉग पाहिल्यानंतर की तुम्ही झिम्मा टू बघायला जावा. आलोय आम्ही, सुचित आहे आणि ह्या पुढे चालले. मेन आहेत आमच्या सासूबाई सोबत आहेत सगळ्यांच्या, त्यांच्याच बघणार आहे झिम्मा टू. तिकीट काढले का गं सुचिता? मी नाही काढले.
हो, मग आता काय सुरेखानेच आमच्या सगळी सोय करून दिलेली आहे, तर मग काय.
नाही नाही, मी नाही काढले. <laughs> इथं फोटो काढायचं चाललंय पण फोटो
बरं नाही, आपण बनणार आहेत.
तुम्ही बनणार खरंच बाई, कसले कसले रील काढले, भारी भारी.
चांगला नाही आलाय म्हणून परत काढलो आम्ही. ए इकडे बघा, सिनारे वहिनी आहेत, सुचिता, रेखा, रे हा ही पण आहे. सासूबाई कुठे गेल्या?
आम्ही झिम्मा पाहायला आलेलो आहे.
हा, आणि कुणी आणलं तुम्हाला?
आम्हाला सुरेखाने आणलेलं आहे.
नाही नाही नाही,
हिने हिने हिने
मी नाही आणलं, सिनारे वहिनीना. कुणाच्या गाडीत आलोय?
आलो ताईंच्या ड्रायव्हर या आहेत.
हा मग
यांना विचारा प्रश्न.
नाही नाही, कुठं आलाय तुम्ही आमच्यासोबत? स
बोला,
आई बोला, टीव्ही
कुठल्या
पिक्चर पाहिला, पिक्चर
पिक्चर
पिक्चरला आलोय
पाहिला.
बघायला आलो.
बोलायचंय?
हा, झिम्मा
दिसतोय ना झिम्मा. ऍक्च्युली रेखाच्या सासूबाई आहेत, आम्ही त्यांना घेऊन आलो. आमच्यापेक्षा फुल ऍक्टिव्ह आहेत. आता पिक्चर बघताना कळेल की का आहे म्हणून घेऊन आले. आणि हिला यायचं नव्हतं आणि ये इकडं.
बघ बघ बघ.
नाही नाही, कुठेही गे कुठले फोटो बघितले की तुम्ही मला काहीच सांगत नाही, तुम्ही मला सांगत नाही.
आली.
काल मला वाटतं ते एखादा नवरा पण कन्व्हिन्स करत नाही, तेवढ्या याच्या मागे लागले. अगं चल ग चल, ते परत नाहीच आहे पिक्चर, तीन ते सातच आहे, मग कुठं सुट परत जातो तुझ्या नवरा दुसरा पिक्चर बघायला.
हो, मग नवऱ्याबरोबर पण जायचं होतं ना. हो, मग तेच ना, आता उद्या गेलो असतो ना.
तर बघूया कसं आहे स्टोरी.
चालेल, जाऊ दे, त्यांच्याबरोबर रोमॅन्टिक बघूया.
आणि नाही बघ बघ. आणि सुचिता, आपले जे ब्लॉग होते ना कैगाचे, वहिनी यावं इकडे, खूप छान रिप्लाय आला सगळ्यांचा. पहिल्या दिवशी टाकलं तेव्हा शंभरच लोकांनी पाहिले, म्हणजे यार रिप्लाय नाही आला. आणि काल पाहिलं साडेसातशे आठशे. ॲक्च्युली पर्सनल तर मेसेज खूप आले. आणि काल दोन तीनदा तुम्ही तिसरा झिम्मा करायला जाताय काय, झिम्मा टू बघितलाय का?
येस येस झाला म्हणा. झिम्मा तीन काय, आम्ही झिम्मा दहा पण करून टाकले.
आम्ही रोजच झिम्मा करतो, तारेवरची कसरतच असते.
बस. चार चार दिवसात आम्ही पंधरा दिवस असं झालेलं आहे.
नाही नाही ए पण
लोकांचे मेसेज येतात, तुम्ही पंधरा दिवस गेले होते का?
पंधरा दिवस आणि
चारच दिवस गेलो बाबा.
पण भारी मजा केली एन्जॉय, फुल एन्जॉय.
आणि चार दिवसामध्ये आम्ही जवळजवळ वीस वर्ष मागे जाऊन लहान होऊन आम्ही छान जगलेलो आहोत.
मी काय रेश्माला मस्मीला कशी झाली ट्रिप बोलते, सगळ्यात लाईफ मध्ये सगळ्या एन्जॉय
एन्जॉय.
नाही नाही फुल केलंय.
म्हणजे
आणि आणि
धमाल.
ट्रेन मध्ये पण मजा केली आहे.
मला चांगली पिळून काढली सगळ्यांनी.
एक मिनिट सुद्धा असं नाही की आम्ही
हो हो, यांनी सगळे
<laughs>
एन्जॉय नाही केलं की वेस्ट गेलाय.
व्हिडिओ, सगळे रील्स, सगळे फोटो.
नाही नाही नाही
सुरेखा वहिनी या या, फोटो
सगळ्यांना
या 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 मला ड्रॉपरच केले पुढल्या वेळेस.
सुरेखा वहिनी या या फोटो काढा. सुरेखा वहिनी या या रील करा. ते सगळे रील आणि हे यांच्या क्रेडिट गोस टू सुरेखा वहिनी.
नाही नाही पुढल्या. आणि ते सगळं झालं, लोकांचा प्रश्न काय होता, तू कुठं होतीस?
हो, रील काढत होती म्हणा मी.
हा म्हणजे ह्यांना कोणाला जमलंच नाही, मुद्दाम मला घेतल्या नाही, ते एकात पण नाही घेतल्या.
नाही नाही, त्यांच्याशिवाय कोणीच चांगलं काढत नाही.
तुम्हाला घेऊनच कायगासाठी घेऊनच त्याच्यासाठी गेले होते. तुम्हाला रील काढायसाठी.
ए चल पुढल्या वेळेस येणार नाही, चल. चला पिक्चर चालू होतोय ना. ए ते तिकीट काढलंय, पिक्चर कसा दिसेल ते माझी जिम्मेदारी नाही थिएटरवाल्यांचे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हां
पिक्चर बहुत अच्छा है.
आप भी चलो हमारे साथ देखने के लिए. देखा? चला रिप्लाय तर खूप छान आहे. आम्ही त्यामुळे काय कोणाला विचारलंच नाही पिक्चर कसं आहे. मोबाईल घ्या तो माझा, हा तो वेगळा आहे आणि हा वेगळा आहे. ए बॅग चेक करायचं, तिथं फोटो घ्या. ए इथं समोर फोटो घ्यायचा की आल्यावर घ्यायचं इंटरव्ह्यूमध्ये?
हे माझ्या भाचीला सोबत आणलं तर चालेल का? नाही म्हणजे आणीनच मी.
हो हो बिंदास. अगे निर्मलाची सून धरणीच आहे की आम्ही. ते दिसतच आहे की. हा मग मग काय
मी पाहिलं ते.
काय हसताय त्यांना काय खूप गेला आहे. ए इथं फोटो काढायचा, कधी काढायचा? द्या कॅमेरा. मी नाही काढणार यावेळेस फोटो, तू काढ.
मी तुझा काढताय उभी राहा बाई.
नाही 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 थांब, कोणाला तरी सांगू. ए ह्या समोरच्या त्यांना सांगू, थांब. त्यांच्याशी मी बोलताना घे ना, तू इकडे ये, माझ्याशी बोला, ती फोटो घे. बघ तू फोटो घे, मी शूट करताना असं सांगते सुचिता, तुम्ही दोघी या इकडे, म्हणजे लक्षात येईल, एक तरी राहील माझ्याकडे की ह्यांचा शूट केला. ए ही छान का दिसते आज?
छान का दिसते आज?
नाही ड्रेसमध्ये खरंच छान दिसते.
ड्रेस छानच आहे तो, कलर छान आहे एकदम.
नाही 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 ते गॉगल बिगल एकदम छान दिसायला लागला. ती नाही नाही असं म्हणजे काय घाला नाही लक्ष गेलं आपल्या ह्याच्याकडे एवढं, म्हणजे खरंच सांगते का, छान दिसायला लागली.
मॅच झालाय ना गॉगल त्याला?
का ही सुचिता खरंच छान दिसायला लागली. ड्रेसमुळे गॉगलमुळे कशामुळे माहिती नाही, पण खरंच छान दिसते तो ड्रेसचा लुक. आपण आता बघत होतो ना आपण ह्याचा तो मित्रावरचा आहे ना.
गॉगल आणि ड्रेसचा कलर पण छान झाला आणि
या मी सेलमध्ये घेऊ तुझ्यासारखा ड्रेस. हे ही हा आपण ह्याच्यात बोलतोय असं बघ.
आम्ही तिकडे बघू का? आपण तिकडे बघू.
हे काढ पटकन, हात अवघडेल. हे असं असतं नकली फोटो काढायचा असेल तर. काढ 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 लवकर काढ लवकर काढ. प्रीती गॉगल तुझा.
मी नाही आणला गॉगल.
हां हां कुणाला मध्यान्ह झालाय म्हणजे पिक्चरचा ब्रेक, आणि इकडं सगळं स्नॅक्स आहे, पॉपकॉर्न आहे, समोसा आहे, चहा, कॉफी, कोल्ड्रिंक सगळे घेत आहेत. ए अँकरिंग नाही, मी फोटो काढा बोले, चुकून तोंडात पिक्चर आला. ह्या दोघी मला चिडवतायत, मशीन काय नाही घेऊन आल्या म्हणून.
बरोबर आहे ना, तिकडे पण तुम्ही जर मोबाईलच बघताय, पिक्चर बघायला आलाय आणि मोबाईल बघताय, मग काय बोलणार?
दोन ड्रेस झाले असते.
तेच बोलणार ना.
कधी बघितलं मेसेजला रिप्लाय द्यावं लागतंय, असं थोडंच आहे.
ए, तर तुमचं
समोसा घेतलाय, चहा घेतलाय, आणि काय घेतलाय?
चहा घेऊन ये की इथे.
ए सुरेखा, आमच्या बाजूची बाई आहे ना, दन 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 हलवते सगळं.
लोक चहा घेऊन ये की
हा त्या चेअर हलतायत, मी बोलते चेअर का हलतायत?
त्यांना वाटलं दुसऱ्यांना, मला असं वाटलं एवढं
नाही नाही
जॉईन
नाही नाही हलते
ती रील ती पूर्ण रोज जॉईन असते ना.
नाही, हलते हलतं ते मला माहिती आहे काय हलत होतं ते माहिती नाही. मग ए तो फोटो काढायचा. ए अगं मी खातच नाही नॉनव्हेज, ही मुद्दाम फिश करते. नाही खात.
बोलायला काही हरकत नाही, ऐकून घ्यायचं फक्त.
आणि
टेस्टी होतं का? टेस्टी होतं.
अरे जबरदस्त होतं एकदम, फुल थाली एकदम भारी.
यांना ह्या ह्या अशा मैत्रिणींना पिक्चरला घेऊन यायचं नाही, म्हणजे कुठं फिरायला
ताई थाळी चांगली होती तर चांगलीच बोलणार की नाही?
ते त्याच्यामधून ते बाहेर येते तिथे मध्ये लक्ष कसं जगायचं.
कसा जगायचा. माझे ब्लॉग बघते. चालू झाला, चला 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 चला. हे पण फुल फुल हसतोय आपण.
सांभाळणं, आपल्या माणसांची काळजी करणं कूल असू शकतच की. हा एवढा मोदक खा, नाही तर पुन्हा सतराशे साठ भांडी पडतील.
त्यांना एक गोष्ट मनाशी पक्की केली, जोपर्यंत जीवात जीव आहे ना तोपर्यंत पुरेपूर जगून घेणार.
घरी जायचंय तिला, जायचंय भावाले घरी.
पिक्चर यांना एवढं तिकीट काढून पिक्चर पिक्चर बघायला घेऊन आले.
धन्यवाद त्याबद्दल.
हा, आणि पिक्चर मध्ये काय होतं खास विशेष म्हणजे तुझ्या मताने?
खास असं ना मज्जा मज्जा होती आणि लाईफ कसं जगायचं हेच कळलंय.
हा काय होतं म्हणजे तुला काय वाटलं? हा मस्त. प्रीती तू सांग म्हणजे तुला काय वाटलं ह्या पिक्चर बघितल्यानंतर?
पिक्चर खूप सुंदर होता, त्याच्यातून खूप छान बोध होता. किती लाईफमध्ये कितीही अडचणी आल्या तरी नेहमी खुश राहायचं.
खुश राहायचं माझ्यासारखं जबरदस्ती. हे हे बघ, <laughs> थांब थांब, आईला कळला का पिक्चर? पिक्चर कळला तुम्हाला? कळ कसा वाटला पिक्चर? मस्त होता, एन्जॉय कर, म्हणजे त्यांच्यासारखं जगायला हवं आपण. <laughs> नाही नाही खरंच म्हणजे छान होता. सुचिता तू आता काय तर चुकीचं, हा तू मला चिडवणार आहे.
मी काहीच नाही बोलणार.
ह्या बोलतात मला शिलाईचं मशीन आणून दोन ड्रेस शिवा, कशाला पिक्चरला येईन? म्हणजे मी काम कुठं गेली प्रीती, म्हणजे मी फक्त काम करावा,
जर पिक्चर बघायला आले तर पिक्चर बघावा माणसाने, मोबाईलवर का बघावं?
मी पिक्चरच बघत होते. अगं रिप्लाय द्यावा लागतो लोकांना, ऑर्डर गेले तर तिथं आता रिप्लाय पोचलंय की नाही सांगावं की नाही. हा मग हे हे असं ह्या हे लय जळते माझ्यावरती. सुचिता पिक्चर मध्ये म्हणजे खास विशेष तुला काय वाटलं? कारण एवढं आपण आपण ऑलरेडी फिरून आलोय.
काय आहे, आपण आज ऑलरेडी आता चाललो होतो ना फिरून, त्याच्यामुळे असं अटॅच झालं की अरे त्या मैत्रिणी मैत्रिणीमध्ये आपणच आपल्याला शोधत होतो
हा आवडला हो, मस्त
मज्जा.
ना, त्याच्यामुळे बघा लगेच मोबाईल पण तो होणार.
चल चला चला, लोक येत आहेत दुसरा शो. ए प्रीती इकडून कुठं तर जाणार आहे फिरायला, कुठं जाणार आहेस तू? कुठं तर चाललीस फिरायला ना?
नाही नाही,
नाही मला वाटलं पिक्चर बघितली तर एकटीच चालली फिरायला. एकटी नाही जायचंय, मैत्रिणीसोबत जायचं आता.
मैत्रिणीसोबत जायचंय असं सांगायला, मैत्रिणीसोबत एन्जॉय करायचंय.
हा हिला न विचारताच काल बोलले प्रीती मी तिकीट काढू येतेस? हा ताई येते. एक असतं हिचं. होता आधी रिप्लाय द्या मग गाडी चालवा. हे नाही अशी मैत्रीण पण पाहिजे, म्हणजे अख्ख्या गाडीत आम्हाला सगळ्यांना भरून आणणार आहे.
एकदम छान, खूपच छान, मस्त मजा आली.
हा
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
गुणी आहे.
रेखाला रेखा मैत्रिणी भेटतात त्या बहिणीसारख्या सगळ्या.
अय्या रेखा पण हे खूप त्रास देते तुमची, त्रास देते मला तर खूप त्रास देते.
मग बरोबर आहे. असं कोणा कोणाला वाटतं हात वरती करा. मी तुम्हाला कधी त्रास द्यायला आली का?
नाही नाही कधी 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 मग असं नीट बोलतच नाही माझ्याशी, वाकड्यातच बोलते ते. थांबा आमची गाडी आधी रोळावरती येऊ दे.
मी व्यवस्थित बोलते, हे वाकड्यात घेतात.
छान आहे एकदम पिक्चर. चला आपल्या आपल्या सीट बेल्ट लावा, हे लावा.
हे असं तुला वाटतंय.
आणि तुझा एक रिप्लाय सांगू का?
हा
हा
जे आपले ड्रायव्हर आहेत ना, आपले ड्रायव्हर ते बोलले त्यांना पहिल्यांदा इतके छान शेजारी भेटले.
हा हा
एक खास रिप्लाय.
हो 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 thank you thank you ताई.
हो ना ताई? हो मग तुझ्या मागून तुझ्या मागून सांगितलेलं.
बघा ताई जरा सांगा यांना, ताई जरा यांना सांगा जरा, हे नुसतं भांडतात माझ्याशी.
मला मा नाही माझी माझी शेजारी नाहीच आहेस तू माझ्याशी. अगं अशी मला दातातच धरते, काही विचारायला गेलं ना, रेखा येणार आहेस का? नाही तुम्ही आता जाऊन आल्या ना, मला सोडून जाऊन आल्या ना, म्हणून यावेळेस म्हणले शिनारे वहिनींना काही झालं रेखाला सोडून जाणारच आहे, सोडून जायचंच नाहीये.
मी रेखाला घेऊन जाणार म्हणजे जाणार.
नाही का, खूप छान आहे, म्हणजे चिडवणं एक स्वभाव वेगळा आहे पण आहे. मला कंटाळा आला तर मी इथंच बसते.
हो ना,
हां मग पण कोणाची करायची असते माझी मशीन अशी.
मस्करी कधी करायची? माझीच तर करायची. आता मैत्रिणींचीच करणार ना तर आणखीन कोणती करायची असते मस्करी?
आता मी कुठं ट्रिपला ते जाताना मी मशीन घेऊन जाते का? नाही, तिथं दोघी गप्पा मारतात. मी म्हणले कुठल्या मशीन बद्दल बोलतायत, तर दोघी बोलतायत ताईने इथं मशीन आणायला हवं होतं.
दोन ड्रेस शिवून झाले असते
ना आम्हाला वाटलं तुम्हाला,
काय काय येऊन दगड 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 ना,
दोन.
आम्हाला वाटलं खूप आठवण येते तुम्हाला मशीनची.
हा बघा खालून लागत नाही ना, हा खालून लागते का?
आता ते रेखा त्याच्यामध्ये ना ते सिनेमा चालू असताना लाईट बंद करतात, मग अंधार होतो, दिसत नाही,
हा हा
हो ते दिसत नाही
म्हणून सुईमध्ये धागा जात नाही,
टोकदार आहेत दगड.
ए
म्हणून त्यांनी मशीन आणली नव्हती.
म्हणून मशीन आणली नव्हती.
नाही मला असं वाटतं टोकदार आहेत ना
बरोबर, हे
त्यांना नालायक आहेत
ते, त्यांना म्हणा असं काय करायचं
पॉइंट आहे.
ह्यांना कुठे आता हे ट्रिपला नाही घेऊन जाणार, मी विचार केले होते यांना ट्रिपला
रे. हो
हा नेक्स्ट ट्रिप कधी आहे
घेऊन.
थांबा बाबा.
ताई?
नाही नाही
नेक्स्ट ट्रिप कधी आहे?
नेक्स्ट ट्रिप कधी आहे?
कधी काढताय?
नाही नाही शिनारे वहिनी थांबा गाडी. काल झिम्मा टू जो बघून आला मी त्याचा त्या व्हिडिओचा एंडिंग केलाच नव्हता, कारण घरी आले आणि मी कामाला लागले.
कारण अर्जंट दोन तीन साड्या घ्यायच्या होत्या. पिक्चर खूप छान आहे पाहण्यासारखा. पहिला पार्ट पाहिला असेल तुम्ही, पहिला पार्ट पहा आवर्जून, त्यानंतर हा सेकंड पार्ट पहा. म्हणजे आयुष्यामध्ये कितीही अडचणी आल्या तर त्याला सामोरं कसं जातो, जि जितक्या काही त्याच्यामध्ये कॅरेक्टर दाखवलेत पाच सहा जणी, त्याच्यामध्ये सगळ्यांचे प्रॉब्लेम वेगवेगळे आहेत. कोण कसं जगतं, कोण कसं जगतं. जसं तुम्ही पाहिलं आमचा ट्रिप आता आम्ही जाऊन आलो, पंचवीस जणींचे पंचवीस वेगळे विचार असतील, हे असतील, पण जेव्हा आपण बाहेर जातो ना तेव्हा सगळ्या गोष्टी आपण मोस्टली विसरून जातो आणि हे करणं गरजेचंच असतं. उलट मला वाटतं आधीच्या ज्या बायका नॉर्मली शेताला जायच्या किंवा बाहेर पडायच्या असत्या काही ना काही निमित्त, म्हणजे कुठले तर कार्यक्रम, हळदी कुंकू, सुवासिन जेवू घालणं किंवा काहीतरी असं असणं, भजन असणं, ह्या सगळ्याच गोष्टी तेव्हाही व्हायच्याच. आणि आत्ता आपण इतकं बिझी झालो आहे, कामाचं निमित्त झालं, जॉबचं झालं, काहीतरी आपला बिझनेस असेल, जसं आता माझं शिलाईचं आहे, तरी खूप जणांना वाटतं यार खूप तुम्ही एन्जॉय करता, खूप फिरताय सगळं, ते मी मान्य करते. पण जे तुम्हाला दिसतं त्याच्यामागे जी मेहनत आहे ना कदाचित ती लक्षातही येत नसेल. त्या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा कामाकडे दुर्लक्ष होत नाही, घराकडे दुर्लक्ष होत नाही. ह्या गोष्टी तुम्ही करा आणि आपल्यासोबत जे आपले घरचे असतात त्यांना तुम्ही व्यवस्थित समजावून सांगितलं तर आपणाला समजून घेतात, हे मला तरी वाटतं. कधीकधी थोडासा वेळ लागतो त्या गोष्टीला, पण आपण कन्व्हिन्स केलं आणि आपण का कशासाठी करतो, आपला हेतू काय आहे हे जरा त्यांना समजलं तर कुठलेही घरचे मला नाही वाटत की विरुद्ध करतात. हे आहे आपल्याकडे थोडीशी संस्कृती पुरुषप्रधान आहे, स्त्रियांना ह्या गोष्टी जमतील की नाही, मी करतोय तर घरात सगळे हिने सांभाळलं पाहिजे, हे खूप पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे आणि त्याला कुठंतरी चेंज व्हायला वेळ लागणारच आहे. तरी बऱ्यापैकी खूप सगळ्या गोष्टी आता आपण इझिली करू शकतो. त्यामुळे स्वतःसाठी कितीही काही असलं तर स्वतःसाठी जगाला विसरू नका. हा मला वाटतं हा झिम्मा पिक्चरचा बोध होता. ती घाई काहीही अडचणी असले पण मैत्रिणी हवया, मैत्रिणी असले की ती एक फिलिंग आणि ते एक आपलेपण आणि एक काही केलं तरी आहेत आपल्यासोबत. बोलतात ना रक्ताच्या नात्यापेक्षा मैत्रीचं नातं हे काहीतरी वेगळं असतं. हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला समजलं असेल तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.